इकडे नेताजीला काढून टाकल्यावर महाराजांनी राजगडावर असलेल्या कुर्तोजी उर्फ प्रतापराव गुजर या सेनापतीचा शेला पंगरला आणि त्यांना किताबही दिला, सरनोबत प्रतापराव गुजर. एवढ्यात औरंगजेबाचे पत्र मिर्झा राजांना एकदाचे आले की शिवाजी भोसले यास आग्र्यास जरूर पाठवून द्यावे. शिवाजी राजांच्या प्रवासासाठी औरंगजेबाने काही इतमामही करून ठेवला होता व तसे मिर्झा राजांना कळविले होते. लगेच मिर्झा राजांनी महाराजास कळविले की आग्र्यास निघण्याची तयारी करा. महाराज औरंगजेबाच्या भेटीसाठी आग्र्यास जाणार ही गोष्ट सर्वांच्या काळजात काळजीचे घर करून बसली होती. जो तो चिंतावला होता. सर्वांच्या हृदयाचा काळजीने दाह होत होता. प्रवासाची पूर्वतयारी झाली आणि महाराज निघाले. नऊ वर्षाच्या लहानग्या संभाजीला बरोबर घेऊन निघाले. बरोबर खाशी खाशी मंडळी घेऊन निघाले. आपल्या माघारी स्वराज्याचा सांभाळ करण्याची व्यवस्था महाराजांनी अशी केली होती. सर्व कारभाराचा शिक्का मातोश्री जिजाऊ आईसाहेबांच्या हाती दिला. मोरोपंत पिंगळे, निळो मुजुमदार आणि सरनोबत प्रतापराव गुजर या तिघांनी आईसाहेबांच्या आज्ञेत राहून स्वराज्याचे रक्षण करावे व कारभार पाहावा असे ठरवून दिले. आरमाराचा सागरी मुभा दर्यासारंग दौलत खान आणि मायनाक भंडारी यांच्या स्वाधीन केला. त्यांनीही आईसाहेबांच्या व कारभाऱ्यांच्या इशाऱ्यावर नजर ठेवून स्वराज्याची दर्या दौलत सांभाळावी असे ठरवले. आणि मुख्य म्हणजे कोणीही कोणत्या प्रसंगाने, बातमीने वा भयाने हडबडून गडबडून जाऊ नये अशी सांगी महाराजांनी सर्वांस दिली.